भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित प्रश्नमंजुषा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला? पर्याय आहेत 11 एप्रिल 1890, 14 एप्रिल 1890, 14 एप्रिल 1891, 11 एप्रिल 1891. बरोबर उत्तर आहे 14 एप्रिल 1891. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? पर्याय आहेत महाड, सातारा, दापोली, महू. बरोबर उत्तर आहे महू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव काय होते? पर्याय आहेत ताराबाई, रमाबाई, लक्ष्मीबाई, गयाबाई. बरोबर उत्तर आहे रमाबाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या ठिकाणी केला? पर्याय आहेत महाड, नाशिक, सातारा, कोरेगाव. बरोबर उत्तर आहे महाड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेतील प्रवेश दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? पर्याय आहेत शिक्षण दिवस, शिक्षक दिवस, समता दिवस, विद्यार्थी दिवस. बरोबर उत्तर आहे विद्यार्थी दिवस. प्रसिद्ध असा पुणे करार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रिकामी जागा यांच्यामध्ये झाला. पर्याय आहेत लोकमान्य टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे महात्मा गांधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती या ग्रंथाचे दहन कोठे केले? पर्याय आहेत महाड, नाशिक, नागपूर, मुखेड. बरोबर उत्तर आहे महाड. आपल्या असंख्य अनुयायांसह नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केव्हा घेतली? पर्याय आहेत 1948, 1952, 1955, 1956. बरोबर उत्तर आहे 1956. मूकनायक पाक्षिक रिकामी जागा यांनी सुरू केले. पर्याय आहेत विठ्ठल रामजी शिंदे, धोंडो केशव कर्वे, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बरोबर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खालीलपैकी कोणते वृत्तपत्र किंवा पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले नाही? पर्याय आहेत बहिष्कृत भारत, प्रबुद्ध भारत, हरिजन, मूकनायक. बरोबर उत्तर आहे हरिजन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार रिकामी जागा यांना म्हणतात. पर्याय आहेत महात्मा गांधी, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू. बरोबर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा दिला गेला? पर्याय आहेत 1956, 1990, 1975, 1985. बरोबर उत्तर आहे 1990. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक स्थळाचे नाव काय आहे? पर्याय आहेत चैत्यभूमी, वीरभूमी, बौद्धभूमी, शक्तिस्थळ.
बरोबर उत्तर आहे चैत्यभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा कोणत्या आंतरराष्ट्रीय विद्यापीठात स्थापन करण्यात आली आहे? पर्याय आहेत Cambridge, Oxford, Gray's Inn, Columbia. बरोबर उत्तर आहे कोलंबिया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेल्या नागपूर येथील स्थळाला काय म्हणतात? पर्याय आहेत समतास्थळ, दीक्षाभूमी, पावनभूमी, बौद्धभूमी. बरोबर उत्तर आहे दीक्षाभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण केव्हा झाले? पर्याय आहेत 6 डिसेंबर 1954, 6 डिसेंबर 1955, 6 डिसेंबर 1956, 6 डिसेंबर 1957. बरोबर उत्तर आहे 6 डिसेंबर 1956. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे कोणते मंत्री होते? पर्याय आहेत परराष्ट्र मंत्री, संरक्षण मंत्री, कायदा व न्यायमंत्री, गृहमंत्री. बरोबर उत्तर आहे कायदा व न्यायमंत्री. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटना निर्मितीच्या कोणत्या समितीचे अध्यक्ष होते? पर्याय आहेत मसुदा समिती, लेखा समिती, घटना समिती, राज्य समिती. बरोबर उत्तर आहे मसुदा समिती. The Problem of the Rupee: Its Origin and Its Solution पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत दादाभाई नौरोजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, M. N. Roy, Mahatma Gandhi. बरोबर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.